हा काही नैसर्गिक आपत्तीचा कोणता व्हिडिओ नाही, तर सोलापूर महानगरपालिकेने धूमधडाक्यात चालवलेली जी मोहीम आहे, त्या मोहीम अंतर्गत अतिक्रमण हटवण्यात आलेले दृश्य आहेत. यामध्ये तुटलेले घरं हे कोणत्या नैसर्गिक आपत्तीमध्ये किंवा भूकंप आल्याने पडलेले नाहीत, तर ही जी घरं पाडण्यात आलेली आहे हे महापालिका प्रशासनाकडून. ही कारवाई कितपत योग्य आहे, कितपत बरोबर आहे, हे महापालिकेचे आयुक्तच याचं उत्तर व्यवस्थित देऊ शकतात. पण सध्या कोरोनाच्या काळामध्ये नागरिकांच्या घरांना बेकायदेशीर ठरवून उद्ध्वस्त करणं, त्यांच्या घरावर JCB फिरवणं, त्यांचे संसार उघड्यावर आणणं, त्यांना या कोरोना काळात आणि आत्ता सध्या सुरू झालेल्या पावसाळ्यात त्या लोकांना कोठे निवारा मिळावा याची अजिबात विचार किंवा त्याची काहीच मांडणी न करता ही कारवाई करण्यात आली असे दिसून येते. त्या ठिकाणावर गेल्यानंतर त्या गरीब लोकांचे हाल, त्यांचा उघड्यावर पडलेला संसार, त्यांच्या चेहऱ्यावरचे वेदना, त्यांच्या डोळ्यातली अश्रू, त्यांची लहान मुलं आणि त्यांच्या सगळ्या अडचणी हे पाहून खरंच हा दृश्य मन हेलावून टाकणार आहे. तर कारवाई कायदेशीर जी योग्य असेल ती योग्य असेलच, पण याच काळात का?
Indian Times News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी मी रिपोर्टर Vishwabhushan Kamble आपल्या कांबळे वस्ती या ठिकाणी जे बेघर झालेले, जे संसारिक करून राहणारे, जे मोलमजुरी करून हाताला जे मिळेल ते काम करत असणारे सर्व लोक, त्यांना अशी एक परिस्थिती आलेली आहे की महापालिकेने कुठला म्हणजे नोटीस दिली, पण एवढे त्यांची नाही का इथे येऊन पाहणी केली ना आयुक्त साहेबांनी वैयक्तिक येऊन आणि आदेश दिले, आदेश दिल्या दिल्या त्यांचे नाही का सर्व घर एक उद्ध्वस्त करण्याचं काम महापालिकेने केलेलं आहे. अशा महापालिकेला जाब विचारण्यात येत आहे की अशा सर्व लोकांना तुम्ही बेघर करून या ठिकाणी सर्व लोकांना रस्त्यावर आणून या ठिकाणी काय तुम्ही दुसरी महापालिका बांधणार आहे का, असं महापालिकेला आमचं एक प्रश्न आहे. आणि या सर्व ठिकाणी या ठिकाणी बघा, सर्व तुम्ही बघत आहेत, सर्व महिला या ठिकाणी, सर्व पुरुषांचे लहान लहान लेकरं सर्व या ठिकाणी येणे नाही का असं पावसामध्ये हे राहण्यात 2 दिवस झाले याने रस्त्यावर इथं झोपत आहेत. या महिलांचे त्यांचं जाणून घेऊ त्यांच्यावर काय परिस्थिती आलेली आहे. कोण बोलतो?
या ठिकाणी तुमच्या इथं स्थानिक नगरसेवक आहेत, समाज मंदिर आहेत, परत तुम्हाला स्थानिक नगरसेवकांनी येऊन आतापर्यंत भेट दिली का? तुम्हाला म्हणले का तुमच्या जीवाची काळजी घ्या, या आमच्या इथं येऊन नाही का तुम्ही राहावा, आमच्या इथं राहण्याची सोय आहे, असं आतापर्यंत तुमचं एवढं घराचं उद्ध्वस्त झालं तर एवढं तुमचं नुकसान झालेलं आहे, पण या ठिकाणी आतापर्यंत नगरसेवक येऊन तुम्हाला काय बोलले, म्हणजे तुम्हाला कुठला आधार धीर दिले का?
नाही, आम्हाला कोणीच आधार दिला नाही, कोणच आधार दिला नाही. आम्ही घर पाडण्याच्या अगोदर त्यांना जाऊन सांगितलं, नोटीस आलं नाही मला, तरी सुद्धा त्यांनी सुद्धा काय ऐकलं नाही, तर कर्मचारी अधिकारी सुद्धा काय ऐकलं नाही आणि महापालिकेचे सुद्धा काय ऐकलं नाही. तर घर पाडल्यानंतर काय म्हणतात माहिती का, फक्त या इथं अथर्व गार्डन मध्ये या, तिथं राहावा, फक्त आमच्या समाजालाच बोलवायचं का? सगळ्या समाजाचं घर पडलंय ना. हा सांगा, आता पाऊस पडालाय, हा आता पाऊस पडला तर आम्ही कुठं राहायचं, कुठं थांबायचं? माझं लेकरू 11 महिन्याचं लेकरू आहे माहितीये का, 3 वर्षाचं बाळ आहे, असंच आम्हाला एकच खोली आहे. हा असं आम्ही कुठं राहायचं सांगा? रस्त्यावर लेकराला काय तर झालं तर बरं वाईट, याची जबाबदारी कोण देणार? हा कोण देणार सांगा? हे 2 दिवस झाला आम्ही रात्री बाहेरच झोपतोय. परवा दिवशी पण पावसात आधीच 2 वाजेपर्यंत असंच 2 लेकरांना घेऊन झोपले मी. कोणी आम्हाला मदतीला आलं नाही, कोणी सुद्धा विचारलं नाही, कोणच आलं नाही, तिथं बी आलं नाही आणि इथं बी आलं नाही, माहितीये का? कोणच आलं नाही आम्हाला विचारायला, का कसं तुझं कसं चाललंय काय म्हणून. पुन्हा नाही तर जेवढ्यांचे घर पाडलेत ना एका सुद्धा विचारायला आलं नाही सर इथं. हा असं कुठं असतंय का? असल्या पावसात आम्ही असं थांबायचं लेकरांना घेऊन? हा माझ्या लेकराला दुसऱ्यांच्या घरात झोपवले मी, रोडवर बसून आम्ही जेवायला लागलो. हा सगळं बघून सुद्धा तुम्ही डोळे झाकून बसता. आम्हाला सगळ्यांना रस्त्यावर आणलात तुम्ही. हा असं रस्त्यावर आणलात, या कुठं न्याय आहे का सांगा? जर तुमच्या आई बहिणी झालं असतं तर तुम्ही गप बसला असता, गप बसला असता का तुम्ही? पहिला गेला असता का नाही? आमच्या गरीब लोकांना तुम्ही असं उद्ध्वस्त करून सत्यानाश करून टाकलं. हा सत्यानाश करताव का? आमचं लेकरांचं आणि आमचं सगळ्यांचं तळतळ लागू दे बघा तुम्हाला. हा आम्ही 2 दिवस झालं झोप येईना, आम्ही रात्री थंडीचं लेकरू माझं घेऊन झोपले मी पलंगवर, थंडीवर घेऊन झोपले माहितीये का, थंडीत मांडीवर घेऊन झोपले. माझा नवरा बाहेर झोपलाय, माझे भाऊ लोक बाहेर झोपले. तर कशासाठी असं करायचं? हा कुणी अर्ज केलाय, कुणी अर्ज केलाय त्यांनी या त्यांना विचारते. 40-50 वर्ष झालं, आताच पाऊस तुम्हाला आडवा यायला लागलाय. आम्ही घरात आला सुद्धा आम्ही हाताने काढलाव, हा संडास मधलं गु सगळं आलं तरी सुद्धा आम्ही काढलाव माहितीये का, हाताने काढलाव, बादली बादलीला टाकलाव आम्ही माहितीये का. आम्ही एवढं करून सुद्धा एवढं वर्ष नाही, आताच आमचं घर पाडलं तुम्ही. हा आताच घर पाडायचं, आम्हाला नुसतं पोटात आग पडल्यासारखं झालंय. आम्हाला सगळ्यांना राहायला एक एकच खोले, सगळ्यांना गरीब गरीब लोक आहेत, गाडी लावणार आहेत, कोण कोण बिगारी कामाला जाणार आहेत. आता सगळ्यांचे काम तुम्ही थांबवलात.
हा, सगळ्यांचे काम थांबवून तुम्ही बसवलं तर तुम्हाला चांगलं दिसतंय का? चांगलं दिसतंय आम्हाला असं बसवून? हा, तुम्हाला छान वाटायला लागलंय का? तुम्ही बिल्डिंग मध्ये चांगलं राहता हो, आम्ही कसं राहायचं? तुम्ही आमचा विचार केला तर? लेकरं कसं राहते तर कसं? आम्ही सकाळी आंघोळ उघड्यावर आंघोळ केलं, उघड्यावर इथं चूल करून चहा पिला आम्ही, माहितीये का? सगळे इथं लाकडं घेऊन चहा करून पाणी इथं उघड्यावर केलं, माहितीये का? ते आम्ही ते पण व्हिडिओ करून दाखवू दे का सांगा. तेवढं एकच राहिलंय बघा. आम्ही इथं बसून जेवलो तो, आम्ही इथं बसून जेवलो आहो. हा, लेकरांना सुद्धा आम्ही बाहेर आंघोळ घातला हो. तुमचे कसं डोळे का बंद बिंद आहेत? हा, आम्हाला आमचं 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 सगळं गेलंय ना, आमचं सगळं घेऊन द्या, सगळंच घेऊन द्या. तुम्ही काय म्हणलं तर नोटीस असणाऱ्यांचे बी संडास बाथरूम पाडता म्हणलं. हा, तुम्ही सगळ्यांचे घर सगळं पाडता व घर सगळं उद्ध्वस्त करता व. कुठे आहेत ते कर्मचारी? कुठे आहेत नगरसेवक? कुठे आहेत? कोणा पशी जाय म्हणतर मी कुठं पण जायला तयार आहे, सही करायला तयार आहे. आमच्या घरातले अनाज पाणी सगळं गेलं हो भैया, सगळं गेलं. 10-10 हजारचे तोटा कारखाने जाणाऱ्यांचे, त्यांचं पण 10-10 हजारचं गेलं. आमचं गहू, ज्वारी, पैसे सगळे गेले. तुम्ही देणार का आणून? ना देता हो आणून? हा, सांगा, देता का? आमचं सगळं गेलंय बघा. आमचं आम्हाला न्याय द्या, आम्हाला रस्त्यावर आणलात तुम्ही, रस्त्यावर आणला ना, आम्हाला आमचं न्याय मिळू द्या. सगळं हे करा, सगळं बांधून द्या. आमचं जसं आहे तसं द्या बघा. आम्ही कुठं जाऊ तर जाऊ आम्ही.
जिस दिन हमारे नल को पानी आया उस दिन सब जार लात से मार के पानी सब गिरे. अभी हमको पीने का तक पानी नहीं, नहाने तक पानी नहीं. जो दीवार गिरा वो सब बोर को गिरे. ऐसा है कि गली में का बोर भी बंद है. हमारे बच्चे का चले हम रोड पे खड़े नहीं, नाले किनारे घर है, अभी नाला भरे पानी की वजह से. या अभी तक कौन हमको पूछने नहीं, नहीं बोलने नहीं है. वो को चाय को नहीं पूछे अभी तक हमारे कोई नहीं रहा को. हाँ, हमारे बच्चे को चले हम रास्ते पर रह ले. अभी हम सध्या को नमाज रोड पर पढ़ता, हमें बैठे तो बारिश का मौसम चालू आ गई. अब क्या करने का इसका बोलो तुम? कौन तो है क्या गली में सब का मरे नगर सेवक ये वो सब दुनिया छोड़ कुछ गए ले सब हमारे रास्ते. हाँ, हमारे घर में आदमी नहीं, हमारे घर में बेटा नहीं, हाँ?
बच्चे हैं, सामने हाथा
हमारे को छोटे छोटे बच्चे लेके हम बैठे हैं. अब हमारे कौन इंसाफ करने वाले हैं? अब पानी नहीं पीने को, खाने नहीं, हम 40 रुपए 50 रुपए जार पानी लेकर पी रहे हैं.
खाना सुबह आज फारूक शाब्दी की तरफ से आए सो हमको
दूसरे का खाना है हमको, हमारे गली के लोग क्या फायदे के
ये खाना हम अब भी खाना खाए, नमाज पढ़े, खाना खा को नमाज पढ़े, अब बीच रोड पर हम बिस्तर बिछा को यहाँ से.
बड़े बड़े हैं ऊपर.
हाँ, तुम ऐसा कैसा अन्याय कर रहे हैं हमारे साथ में? सब घर पढ़ाने का रहा तो 4-6 घर पढ़ा को तुमको क्या मिलने वाला? तुम्हारा कुछ इसमें करोड़ों का फायदा रहा तो बोलो, हम जाते हैं ऐसे. सब नगर सेवक, अध्यक्ष, आयुक्त, सबके मेरे को विनंती है, सबके साथ हम माँ बहना तुम्हारे ऊपर भरोसा रख के हम बैठे सो, जो करना है तुम करो, इंसाफ करो. हम भी तुम्हारे माँ बहना समझ के करो.
तुम्हारे का क्या को दूसरे
जो हमारे नुकसान हुआ, वो नुकसान की हमको भरपाई दो बस। और खाना पीना तो हमने आया सो है, आ रहे भी, सब छोकरे लोग भी मदद कर रहे, सब जन ला के दे रहे हमको खाने पीने के लिए। रोड पे बैठ रहे, रोड पे खा रहे, आज हम पतरे का शेड मार के मोहरी बना के आंग नहीं हम।
रोड पे सो रहे।
हाँ, किसके घर पे जाने का? ना हमको बिल्डिंग वाला बुला रहा, ना नगर सेवक बुला रहा, ना कोई भी बुला रहा। ये गली को चार जन का हम बदनाम करे करके बोले तो चारों जन में एकला भी आके हमको पूछा नहीं।
नहीं, बदनाम हमारे क्यों करेगा?
तुमको क्या तकलीफ है? चलो भाई, घर गिरा है, तुम किसका सुन के गिरा है, किसके दबाव में गिरा है, हमको मालूम नहीं। हमारे साथ क्या हम तुम्हारे साथ राजनीति करें? हमारे क्या गलत धंधा है क्या इधर? हमारी कुछ तुमको तकलीफ रही, अड़चन रही तो तुम बोलो कि भाई तुम्हारे ये अड़चन की वजह से हम तुम्हारे घर गिरा रहे। बोलो, हमारी कुछ तकलीफ रही तो। हमारे मेंबर के साथ भी कुछ दुश्मनी नहीं ना, मेंबर की हमारे साथ है कुछ, तो फिर ये कहीं क्या सर भाई?
बाथरूम गिरा तो बाथरूम गिरा तो धड़ा धड़ा गिरा सब।
हाँ? तुम हमको क्या बोले? हम तुमको नोटिस दिखाने के बाद खाली तुम्हारे शौचालय गिराने वाले हैं। हम अन्ना के पास गए, अन्ना तुम्हारे हाथ जोड़ते हो, हमारे घर गिराते करके बोले तो तुम क्या कहा, मैं नहीं आ सकता वहाँ, मेरी पदवी जाएंगी, मेरे को अटक करेंगे। फिर तुम गली में रहोगे, फायदा क्या है? नोटिस आने के बाद भी हम भरोसा अन्ना पर करें, हम बाकी किसके ऊपर नहीं करें।
इसके पहले भी नोटिस हम उनको दिया हमें।
ऐसा ये गलत कर रहे तुम। कितने हम 100-150 जन हम कहाँ रहने वाले? बुलाने वाले एक दो जन को बुलाते कोरोना काल में, 100-100 जन को कौन किसी को बुलाता नहीं है क्या ये इंसाफ है?
हालत कैसे है, टाइम कैसा है, हाँ?
ये सब तुम देखो हमारा हालत है, फिर तुम बात करो। और मेरी सबसे निवेदन है, सब जना मिलके हमारा कुछ तो इंसाफ करो।